सोबत घेऊन त्यांच्या झोपडीतली चटणी भाकर खाऊन ज्या आमच्या राजांनी शून्यातून विश्व निर्माण केलं ते त्रिकाल वंदनीय हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्या सुभेदाराच्या मुलानं केवळ ज्ञानाच्या बळावर संपूर्ण जगामध्ये नावलौकिक मिळवला ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याबरोबरच इन्कलाब जिंदाबाद म्हणत इंग्रज सरकारच्या मुजोरी पुढं कधीच न झुकता दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए या गीताचे बोल खरे करून दाखवले ते भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. त्याबरोबरच उठ युवा जागा हो, उठ युवा जागा हो, तुझ्या स्वविकासाचा धागा हो असं म्हणत ज्या वीर आणि चरित्र संपन्न व्यक्तिमत्वांनी आम्हाला, आमच्या भारताला, आमच्या संस्कृतीला पाश्चात्य राष्ट्रापुढं खणखणीत शब्दात मांडण्याचं कार्य केलं ते युवकांचं प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद. त्याबरोबरच ज्या भारत मातेच्या या पवित्र चरणी आम्ही सदैव नतमस्तक होतो, ही भूमी, ही मातृभूमी, या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू, जोवर वाहे गोदामाई तोवर गाणे गाऊ असं म्हणत ज्या भूमीचं वंदन करतो ती मातृभूमी. या देशातील सर्व थोर समाज सुधारक, क्रांतिकारक यांच्या चरणी आपण कोटी कोटी वंदन करूया आणि त्या सर्वांना जय हिंद समर्पित करूया. जय हिंद. खरोखरच धन्य आज दिन भला, आम्हा थोर लाभ झाला, बहुत सुकृतांच्या गाठी तेने होती प्रज्ञावंतांच्या भेटी. आजचा योग आपल्या युवा मिलिटरी अकॅडमीचा, आज अग्निवीर परीक्षेच्या विद्यार्थ्यांचा हा निरोप समारंभ मी म्हणणार नाही, शुभेच्छा समारंभ. आणि या शुभेच्छा समारंभासाठी उपस्थित ज्यांच्या वडिलांचं कार्य आम्ही आमच्या नेत्रांनी बघतो, ज्यांच्या वडिलाचं ज्ञानक्षेत्रातलं कार्य, सूर्यकुलाशी नाते ज्यांचे, त्यांनी थोडा उजेड द्यावा, युगायुगाचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा असा आहे ते प्राचार्य माझे गुरुवर्य मेथे सर यांचे चिरंजीव आणि या ठिकाणी वसंत ग्लोबल स्कूल ज्यांच्या प्रज्ञा प्रतिभेच्या माध्यमातून या नगरीमध्ये ज्ञानाचं कार्य करता येते प्राध्यापक मेथे सर.
त्याबरोबरच एका कवीने म्हटलेलं आहे, दुःख आडवा याला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. असं जे व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे प्राध्यापक गणेश शिंदे सर. आज आम्ही म्हणतो गावामध्ये काम नाही, नोकरी नाही, अशा परिस्थितीमध्ये परभणी जिल्ह्याच्या पालम तालुक्याच्या सेलू या छोट्याशा गावातून एक व्यक्ती एम एस सी होतो आणि सरकारी नोकरीची अपेक्षा न करता स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःची सुंदरशी एक ज्ञानशाखा स्थापन करतो आणि आपल्या पत्नीसह आनंदानं कार्य करतो आणि नांदेड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये स्वतःचं अस्तित्व सिद्ध करतो. ते लोकराज्य या दैनिकाचे कार्यकारी संपादक आणि त्याबरोबरच एका ज्ञानवंत प्रज्ञावंतांना घडविणारे प्राध्यापक गणेश शिंदे सर. पोरांनो, एक कविता आहे आणि ती कविता फार सुंदर आहे. ती कविता अशी आहे की आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून आपण विश्व निर्माण करू शकतो. तुम्ही हे गाणं नेहमी ऐकता आणि त्या गाण्याच्या माध्यमातून आपल्या देशाला खऱ्या अर्थानं समर्पित भावनेनं पूर्ण सेवा दिल्याच्या नंतर आपलं काम संपलं नाही. मी घडलो, काटकळंब्याच्या भूमीतून मी घडलो, त्या भूमीनं मला घडवलं, माझं घर तयार झालं, माझी लेकरं शिकतायत. आज आनंदी आनंदी म्हणून महाराष्ट्र शासनाच्या सदरक्षणाय खल निग्रहणाय या तत्वाखाली केवळ नोकरी करून आयुष्यारामात जीवन न जगता या माझ्या खेड्यापाड्यातला, या माझ्या वाडी वस्तीतला, या माझ्या जन्मभूमीतला मुलगा शिकला पाहिजे, त्याला मिलिटरीचं खऱ्या अर्थानं प्रशिक्षण मिळालं पाहिजे, याकरता आपल्या सोबत अविरत प्रयत्न करणारे सन्माननीय हंपल्ले सर, जे की एक वीर योद्धा आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय आनंदाची गोष्ट तुम्हाला मी सांगायची आहे, ज्यांच्याकरता हरिवंशराय बच्चन यांच्या काव्यपंक्ती समर्पक आहेत. दीप सुलग कर कहता है तुम ऐसी ज्योति जगाओ. काय म्हणतात हरिवंशराय बच्चन? दीप सुलग कर कहता है तुम ऐसी ज्योति जगाओ, भटक रहे जो अंधकार में उनको राह दिखाओ. असं सुंदर काम करणारे आपल्या अकॅडमीचे संचालक प्राध्यापक परमेश्वर घागरदरे सर, आणि त्यांना तितकीच खंबीर साथ त्यांना तितकीच खंबीर साथ देणारे आपल्या अकॅडमीचे अध्यक्ष श्री संतोष पाटील सर. आणि त्याबरोबरच विद्यार्थी मित्रांनो, प्रभू रामचंद्रानं ज्या रामेश्वरमच्या पुलावर सेतू बांधला, त्या सेतू बंधनासाठी अनेकांचं काम तितकंच महत्वाचं ठरलं. या आपल्या अकॅडमीसाठी अतिशय मोलाचं मार्गदर्शन करणारी, समोर बसलेली, आजूबाजूला बसलेली, पाठीमागं असलेली सर्व गुरुजन मंडळी, या सर्वांचा आपण एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया, त्यांचे आभार व्यक्त करूया.
आज मला खऱ्या अर्थानं श्रीचं कौतुक करावं असं वाटतं. अतिशय उत्स्फूर्त शब्दामध्ये श्रीनं त्याच्या मनातली भावना व्यक्त केली. त्याच पद्धतीनं आम्हाला जीवन जगायचंय. आमचे आईवडील फार श्रीमंत नाहीयेत, कष्टकऱ्याची लेकरं आम्ही आहेत. आमचा आदर्श आमचे महाराज आहेत, ज्या महाराजांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. शून्यातून विश्व कधी निर्माण होत आहे? प्रचंड मेहनत करण्याची इच्छाशक्ती आणि तितकीच चरित्र संपन्नता. या जगामध्ये, या देशामध्ये याच माणसांनी सर्वसामान्य माणसांच्या मनावर राज्य केलं, ज्यांच्या मनामध्ये प्रचंड काम करण्याची इच्छाशक्ती होती आणि तितकंच त्यांचं चरित्र संपन्न होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण घ्या, छत्रपती शिवरायांचं उदाहरण घ्या. आम्हाला आमच्या जीवनामध्ये यशस्वी होण्याकरता आम्हाला चरित्र संपन्नतेला खूप महत्व द्यायचंय आणि त्याच पद्धतीनं आम्हाला पुढे जायचंय. जीवनाची खरी परीक्षा पोरांनो उद्यापासून सुरू होणार आहे. हंपल्ले सरांनी सांगितलं, ही परीक्षा आमच्या जीवनातली नक्की शेवटची नाही, पण ही सुरुवात आहे. आणि या सुरुवातीच्या परीक्षेमध्ये आम्हाला स्वतःला सिद्ध करायचंय, आम्हाला सांगायचंय की आम्ही या भारत मातेचे सुपुत्र आहेत, आम्ही या मन्याड खोऱ्याच्या दरी डोंगरातील तरुण युवक आहेत. आणि त्या पद्धतीनं आम्हाला अतिशय सुंदर अशा प्रकारचं काम करायचंय. आणि ते काम करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची. एका कवीनं लिहिलंय, काय लिहिलंय एका कवीनं? तुझ्या कामामधून, फार सुंदर कविता आहे, तुझ्या कामामधून तुझ्या घामामधून उद्या पिकाल सोन्याचं रान, चल उचल हत्यार गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आण. आण म्हणजे शपथ. तुझ्या कामामधून तुझ्या घामामधून उद्या पिकल सोन्याचं रान, चल उचल हत्यार गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आण म्हणजे तुला या भारत देशाच्या भविष्याची शपथ आहे. निर्व्यसनी राहायचंय, निष्कलंक जीवन जगायचंय आणि आम्हाला सांगायचंय आम्ही कुठेच कमी नाही. मित्रांनो, शिंदे सर आणि घागरदरे सर यांना तुम्ही तुमचा राम मानले, यांना तुम्ही काय मानले? तुमचा राम मानले. आणि किती उदार अंतःकरणानं घागरदराने सांग घागरदरे सरांनी सांगितलंय की तुम्ही घाबरू नका, फीसची काळजी करू नका, माझ्याजवळ एकांतामध्ये या आणि मला सांगा की ही अडचण आहे आणि ती अडचण आहे, आपण त्या अडचणीवर मात करू. हा फक्त आणि फक्त विचार केवळ आपल्या जन्मभूमीच्या, केवळ आपल्या मातृभूमीच्या प्रेमातूनच निर्माण होतो. आणि म्हणून मला या ठिकाणी घागरदरे सर आणि शिंदे सरांचं अंतःकरणापासून आभार व्यक्त करायचे. आज तुम्ही बघताय बरोबर, संपूर्ण जिकडे तिकडे कमर्शियल जग आहे, आणि त्या कमर्शियल जगामध्ये या व्यक्तिमत्वांनी अतिशय सुंदर पद्धतीचं कार्य केलेलं आहे. कार्य करत असताना एक सुंदर विचार लक्षात ठेवा. योग्य मार्गदर्शनासह सातत्यपूर्ण, नियोजनबद्ध, कठोर परिश्रम हाच आपल्या उज्ज्वल यशाचा राजमार्ग असतो. आणि म्हणून आपण योग्य मार्गदर्शन या अकॅडमीच्या माध्यमातून प्राप्त करत आहात. प्रचंड काम आम्हाला करायचंय. काम करताना अजिबात थकायचं नाही. कार्यरत हे जीवन व्हावे, मृत्यू ही विश्रांती. डॉक्टर नांदेडे साहेब आपल्या नांदेडचे भूमिपुत्र, आपल्या कंधार तालुक्याचे भूमिपुत्र, त्यांच्या व्हॉट्सअपचं तुम्ही एक वाक्य बघितलं तर काय? कार्यमग्न हे जीवन व्हावे, मृत्यू ही विश्रांती. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय? माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत मी काम करत राहील आणि ते काम करताना माझं चरित्र सुंदर असेल. बाळांनो, हे जीवन खूप सुंदर आहे, पण या सुंदर जीवनाला बिघडवणारे काही घटक प्रत्येक कालखंडामध्ये होते, तसे याही कालखंडामध्ये आहेत. इथं शिस्त आहे, इथं संस्कार आहे, इथं दातृत्व आहे, इथं मातृत्व आहे, इथं कर्तृत्व आहे. पंचप्राणाच्या पाच गोष्टी या अकॅडमीमध्ये.